एक गालास विकायसाठी चार उचकाटलं तेव्हा ती गालास गावला ही पाण्यात. आणि आता इथं काचच आहे, याला काचच ठेवायचं नाही, काय ठेवलं टिनचं ठेवलं, त्याला काचच ठेवायचं.
त्यात मध्ये पिशव्या घड्या घालून परत न पीठ टोपलं हे सगळं राहणार आहे त्यात.
टोपली.
ह्याच्यात
हा,
ऑटोमॅटिक आत जाते.
पलीकडल्या ड्रावर मध्ये दळणाच्या पिशव्या ठेवणार आहे मी सगळ्या.
इथं फक्त ग्लास शोकेस आहे इथं आणि इथं ह्याच्यात गॅस सिलेंडर.
नाही,
मग आपण बाजाराला पण भरून ठेवून येतात.
त्यात बाजार सगळा राहीन देस पप्पा.
दिसत ना आपल्याला.
हो का, हे जे आहे ना त्यातलं डाळीचे भरणे इथं राहते, त्यापेक्षा मोठी पातेली इथं राहणार आणि इथं व्हेज बिर्याणी इथं राहणार. आणि इथं बघा, हे डाळीचे डबे आहेत, भरणे आहेत असे, इथं डाळीचे भरणे राहणार, इथं मोठ्या भरण्या राहणार, मोठं पिठाचं डबं बिबं इथं राहणार.
फक्त ताण कसं वाटतंय मला नाही माहित.
इथं कटलरी राहणार, चमचे पळे डाव झाऱ्या उलातनं पकड चिमटा वगैरे इथं राहणार. त्याच्याखाली तांबे ग्लास वगैरे वाट्या वगैरे फुलपत्र इथं राहणार. त्याच्याखाली काय रोजची रोज पाती लागणार ती राहणार.
पप्पा ते डिझाईन
त्यानंतर इथं आहे का, इथं इथं आहे का, इथं तुम्हाला डिसा प्लेट बशा वगैरे राहणार, तेलाची किटली कढई वगैरे इथं राहणार, इथं कुकर वगैरे इथं राहणार, मोठी ताटं वगैरे इथं राहणार, लहान मोठी ताटं, लहान मुलांची मोठ्या पोरांची ताटं राहणार.
एक्सपिरियन्स.
इथं मोठी पातेलं राहणार, लहान पातेलं राहणार आणि त्या डबा राहणार त्या ह्याचं. त्याच्या खाली मोठी पातेलं राहणार, मोठे डबा राहणार. इथून बेसिंगचा इथं काय दरवाजा फक्त इथं असं दरवाजा उघडला जाणार. आणि इथं आता हे शिल्लक आहे म्हणून ही देवाचं साहित्य आम्ही इथं ठेवतो, आणि नाही तर मग इथं दुसरं आपण तुम्ही एक्स्ट्रा तुमचं काय असेल ते तुम्ही ठेवू शकता. ही स्टीलची किचन ट्रॉली आहे आणि हे पुढचं मॉड्युलर किचनचं फर्निचर आहे.
पप्पा किचन ट्रॉलीचे माप घेतात, काम करते त्यामुळे त्यांना माहिती.
हां
आता झाडूळ्यातनं पळायची हळू एकदम भर झाडूळ्यातनं, हा झाडूळ्यातनं पळायची.
हां पकड चिमटा झाल्या पकड चिमटा तिथे बसणार.
हा
कसं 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 फकड चिमटा
पकड चिमटा पकड चिमटा चिमटा झाल्या उलातनं सगळं इथं राहील.
चिमटा चिमडा
म्हणजे कसं असतं, दूध ओतून गेलं की ह्यातनं पटकन काढून पटकन घेता येतं, म्हणून लाईटर बिटर काय असेल ते पिशव्यात आहे, याच्यात आहे ना, त्याच्यात ग्लास असतात, काचेचा ग्लास बाउल्स वगैरे इथं राहते.
आणि त्या वरच्यात पिशव्या ना गड्या घालून हातात धरायचे, पिठाच्या पिशव्या हे.
जास्त काय ठेवू नका. तुम्ही किचन ट्रॉलीचा अपमान करताय, तसं काय करणार का?
किचन ट्रॉल्याचा वाल्याचा करतोय का किचन ट्रॉल्याचा का?
याच्यामुळे मी किचन ट्रॉल्या करत नव्हतो. कोण कशाने काय करायचं
बघा तिथं फ्रीजवर डबा ठेवलाय का नाही? कोण ठेवतं का डबा?
आबरू करताय. इथं ठेवायचं काय?
कविताचा डबा आहे बासुंदीला आणलेला, त्याच्यामुळं तो.
आता बघा, ही काय आहे, ही आहे गुलाबजल, गुलाबजल इथं ठेवते, इथं ठेवतात का? ही फ्रीजचा वर ठेवायचे, फ्रीजचा अपमान आहे तुम्ही वर ठेवताय.
ठेवलं तर परत तिथंच.
अहो ती कवितानी बासुंदी एक दिलती ना, ते महिला आलत त्यावेळेस तो डबा इथंच राहिलाय.
कशाने काय? हम्म.
लक्ष लक्षात राहणार नाही, ट्रॉलीत ठेवल्यावर
त्यांनी पण मागितलंय, अजिबात नाही मागत.
आता गॅस सिलेंडर असं ठेवायचं नाही, गॅस सिलेंडर आत ठेवायचा, पाईप काढायचा इथनं खोलायचं, गॅस चुकीचं आहे.
तसंच राहील. बरं किती खर्च येतो सांगा ना सर.
हा आता किचन ट्रॉली आला, रनिंग कुठं किचन ट्रॉली असते, आतला.
दीदी आज मला परत हा
स्टील वर्क असतं का नाही, स्टील वर्क आहे ते बत्तीसशे रुपये रनिंग फूट असतं हे.
मला कशाला म्हणतो?
हम्म.
आणि हे आहे ना ही वरचं फर्निचर साडेपाचशे रुपये स्क्वेअर फूट असतं.
मग मला
हम्म.
आणि त्यात फक्त काय झालं, हँडल बाहेरचं टाकले त्याच्यामुळे थोडा पन्नास रुपये खर्च जास्त येतो.
हम्म. ड्रावर चॅनल
आणि ड्रॉवर चॅनल पण ह्याला बाहेरच येतं. एक बाहेरचं टाकायचं म्हणलं ना रेग्युलर पेक्षा एक दोन अडीच हजार रुपये जातात.
आणि ड्रावर हँडल कितीवाला टाकलेत?
हा हँडल हे एकशे तीस रुपयावर हँडल आहे, रेग्युलर आपण नव्वद रुपयाला टाकतो, चाळीस रुपयाला जास्त.
हम्म.
आता हे घरचे म्हणून थोडं वाटलं आपल्या मनाने टाकलं आणि गिरायकाला वाटलं बाबा हँडल बाहेरला टाकायचं, मग गिरायक पण
हम्म. आणि ह्या ट्रॉल्या बाहेर पण काढता येतात आपल्याला उचलून हाय अशा.
हे सगळं फोल्डिंग ट्रॉली येतं.
फोल्डिंगच्या ट्रॉल्या आहेत सगळ्या बाहेर काढ.
हो, हे का नाही असं बाहेर ओढायचं आणि असं डायरेक्ट उचलायचं, दोन आणायचं परत ठेवायचं.
हां, म्हणजे स्वच्छ करू शकतो आपण बाहेर नेऊन डायरेक्ट.
आणि हे सगळं असं ड्रॉवर बाहेर ओढायचं आणि यातनं हवा मारली की सगळा कचरा बाहेर.
हम्म. देवाचा हार येतं त्यातमध्ये ठेवलं येतं.
हम्म.
आता मंदिर बनवून घ्यायचंय. आता मंदिर कधी?
अभी अगले महीने में मंदिर हो जाएगा.
हां, मंदिर, पी ओ पी, लाईट फिटिंग आणि पोटमाळे.
एक एक सजवायचं
हम्म. किचनमधनं बाहेर पडोस तोपर्यंत दुसरं काय नाही घ्यायचं.
स्टेप बाय स्टेप. आता याला पाणी पिया,
हां, या मग. सगळा किती खर्च आला तुम्हाला सांगतो आम्ही.
माठातलं माठातून पाणी प्या.
दाजी किती खर्च आलाय सगळा?
आता सगळा तसं अंदाज सांगता येणार नाही.
खर्च काढला नाही कारण का मी ह्यांना फक्त वीस हजार दिले.
हे स्क्वेअर फूट असतं मध्ये साडेपाचशे रुपये स्क्वेअर फूट असतं, हँडलचं वेगळं आणि आतलं स्टीलचं किचन ट्रॉली आहे त्याचं बत्तीसशे रुपये रनिंग असं.
हां. अंदाजे किती जाते तर? वरचं कपाट कितीला बसतं अंदाजे?
ती होय ते अख्खं सगळं एक साडे नऊ दहा हजारच्या आसपास जातं कपाट, कारण ते अख्खं बॉक्स काचा एचिंग केलेल्या काचा.
कपाट. हां हां हां. हम्म. आणि ट्रॉली अंदाजे?
आता ट्रॉली दहा फूट, दहा की पाच पंधरा फूट, पंधरा फूट म्हटलं तरी पंधरा गुणिले
पंचेचाळीस.
नाही आता हे पंधरा फूट झालं, पंधरा फूट धरलं, पंधरा गुणिले दोन पॉईंट पाच बरोबर पाचशे पन्नास, पंधरा गुणिले दोन पॉईंट पाच सदतीस सदतीस रुपये सदतीस स्क्वेअर फूट झालं गुणिले पाचशे पन्नास वीस हजार रुपये फर्निचरचा थोडक्यात.
हम्म. हम्म.
आतली ट्रॉली पंधरातून ती दीड दीड तीन फूट गेलं, पंधरातून तीन गेलं बारा फूट ट्रॉली बघा, बारा गुणिले बत्तीसशे पन्नास बत्तीसशे अडतीस हजार चारशे रुपयाची ट्रॉली.
आठ ते दहा.
अडतीस हजार ते दहा हजार आणि पुढच्या शब्दाचं किती झालं?
वीस.
वीस किती झाले?
अडोतीस.
अडतीस म्हणजे गडीवर चाळीस हजार, पन्नास, साठ, सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये गेलं मैत्रिणींना, पण चांगल्या क्वालिटीचे आहेत त्याच्यामुळं.
सत्तर ते पासष्ट.
पासष्ट हजारापर्यंत होतात. गेल्या वेळेस आपण काढलं होतं त्यावेळेस बासष्ट हजार रुपये जा आणलेला तुम्ही.
हां, आता रेट वाढला आणि मग आपण मटेरियल थोडं हे वापरा.
हम्म. असू दे, ह्या गोष्टीवरती बऱ्याच ताई साहेबांनी विचारलं होतं का किती खर्च आलाय.
हे बघा.
हां.
आणि ह्यात अजून तीन प्रकारचे ट्रॉली आहेत.
ह्या तो अजून हेवी असतात, हलक्या पण असतात ना.
नाही नाही, हे मग टंडम मध्ये असते.
हम्म.
टंडम जवळजवळ दीड लाखापासून किचन जाते.
हां, एवढ्या महागायची काय गरज आहे आपल्याला?
असं आहे. आणि ह्याच्यापेक्षा अजून अं, भारी असतं ते जातं समजा लाखाच्या आसपास.
हम्म.
हे ॲक्रेलिक मध्ये करावं लागतं.
हम्म.
ग्लास ॲक्रेलिक, रेग्युलर ॲक्रेलिक.
अडुसष्ट हजार रुपये गेलं म्हणायचं,
हां हां.
मला मला कुरकुर एक घास, एक
मजुरी ही सगळं धरून.
हम्म.
घास, एक.